नमस्कार मित्रांनो, आज आहे माझा दुसरा दिवस. प्रयागराज कुंभमेळ्याला शेवटचा रामराम करून मी निघालो प्रभू श्रीरामांची नगरी म्हणजेच श्रीराम जन्मभूमी अयोध्येच्या दिशेने. मुंबईहून ज्या ट्रेनने माझी फॅमिली अयोध्येला येणार होती तीच ट्रेन पकडायला मी पोचलो प्रयागराज रेल्वे जंक्शनवर. अ, तर आज आहे माझा दुसरा दिवस. अ, दीपकच्या घरातून सकाळी निघालो, थोडी घाई झाली मला आणि मी अ, दुसरी जी तुलसी एक्सप्रेस आहे तिने आता पुढच्या म्हणजे अयोध्येला जातोय. ती ॲक्च्युली दोन तास लेट आहे. अ, आणि मी इथे माझ्या पॅरेंट्सला भेटलो. आई, पप्पा, अंकिता आणि आजी हे तिघे चौघं पण मला इथे भेटले आहेत. त्यांच्याबरोबर मी ए सीतच बसलो आहे. माझा एस वनमध्ये डबा होता तरी पण मी एस वनमध्ये नाही चढलो. सो let see पुढे प्रवास कसा होतोय. ऑलरेडी दोन तास लेट आहे आणि आमची अयोध्या कांटला जाते, तर तिथून मला आता काय साधन मिळते प्रवासासाठी ते एकदा बघितलं पाहिजे. आई, पप्पा आणि आजी या तिघांना अयोध्येत नेण्याचा हा जो प्लॅन आहे तो खरं तर एक वर्ष अगोदरच मी बनवला होता. अयोध्या श्री राम मंदिर जन्मभूमी प्राणप्रतिष्ठा सोहळा टी व्हीवर बघताना आजी मला म्हणाली, माका पण अयोध्येत नेशील काय, माका पण रामाक बघूची खूप इच्छा. आणि त्याच वेळेला मी ठरवलं की ह्या च- तिघांनाही अयोध्येत नेईन. दोन महिने अगोदर मी तिकीट काढलं आणि ज्या वेळेला मी माझ्या संपूर्ण कुटुंबासोबत अक्कलकोटला गेलो होतो त्यावेळेला आजीला एक छोटंसं सरप्राईज मी संपूर्ण कुटुंबासोबत दिलं.
मी आणि पप्पांनी आम्ही दोघांनी मिळून आजीसाठी एक छोटंसं सरप्राईज हे केलंय. तर हे तुमच्यासाठी. सांगू शकतो. अच्छा, अयोध्या.
हो.
तर मग आम्ही आजीला घेऊन जातोय पुढच्या आठवड्यात अयोध्या.
ओ, कडक यार, कडक कडक.
हे सरप्राईज ज्या वेळेला मी आजीला दिलं त्यावेळेला आजीचा आनंद गगनात मावेनासा झालेला.
अयोध्येला जाऊ. आ, तर फायनली खूप तासाच्या प्रवासानंतर माझ्या घरचे अयोध्येला आले आहेत. कसं वाटतंय अयोध्येला आलेलो आहोत आपण आणि आम्ही अयोध्येला आलोय. आता सर्वत्र आम्ही जातोय पुढे. अ, पण आम्ही उतरलोय अयोध्या कांटला. आता अयोध्या कांटवरून अयोध्या मंदिराजवळ आमचं होमस्टे आहे, पुढे तिथे जातो आणि मग बघतो आम्ही पुढे काय करायचं.
तुलसी एक्सप्रेसने आम्ही उतरलो अयोध्या कांट स्टेशनला. अयोध्या कांटपासून अयोध्या श्री राम जन्मभूमी हे साधारण तीस ते पंचेचाळीस मिनिटावर आहे. स्टेशन बाहेरूनच आम्ही ई ऑटो केली, ज्या ई ऑटोवाल्याने आमच्याकडून चारशे रुपये घेतले.
आता व्हिडिओत समोर जे तुम्हाला दिसत आहे ते आहे श्री राम जन्मभूमी मंदिर परिसराची हद्द. सो ह्याच्याच थोडं पुढे म्हणजे जो समोर सिग्नल दिसतोय त्याच्या थोडंसं पुढेच ई ऑटोवाले आपल्याला उतरवतात. तिथून पुढचा प्रवास हा आपल्याला दुसऱ्या रिक्षाने किंवा मार्गाने करायचा असतो.
अ, अयोध्येला मी उतरलोय आणि आता अयोध्या अ, मंदिराच्या इथे बॅरिगेट्स लावले आहेत, तर तिथपर्यंत आम्हाला ऑटोने सोडलं आणि पाचशे मीटर वॉकिंग, अर्धा किलोमीटर. तर बघू ऑटो मिळाली तर दहा रुपयात सोडतील असं बोलले आणि बघूया एकदा पुढे जात आहे का आणि ऑटो भेटते का. आ, तर ही अशी एक सेवा मिळाली आम्हाला. ह्याच्या गव्हर्नमेंट आहे आणि गव्हर्नमेंटने त्याचे चार्जेस सांगितले आहेत वीस रुपये. तर आता मी बॅगा वगैरे ठेवतोय, हे घ्या ना, बॅगा वगैरे ठेवतोय. आई आहे, आजी वगैरे बसले आहेत, आजी आई पप्पा पण बॅगा ठेवतात आणि आम्ही आता वीस रुपयाप्रमाणे जातोय.
अ, आणि ही जी ई बस आहे छोटीशी, या ई बसने आता आम्ही चाललोय. तुम्हाला समोर दिसते तर अशा प्रकारचे एसी बसेस सुद्धा अवेलेबल असतात. या बसचे चार्जेस आहेत तीस रुपये अयोध्या कांटवरून. आणि अ, हे आहे नॉर्मली पब्लिकची भीड बघू शकता, जत्रा आहे खरं तर. आणि हे आम्हाला आमच्या हॉटेलच्या बाजूला होमस्टेच्या समोरच सोडणार आहे.
आता हॉटेलवर आम्ही आमच्या धर्मशाळेमध्ये आम्ही फ्रेश झालेलो आहे आणि फ्रेश होऊन आता आम्ही जातोय शरयू नदीच्या आरतीसाठी. आणि शरयू आरती करून मग आम्ही हनुमानगडीचं अ, दर्शन घेऊ असा आमचा आजचा बेत आहे. बघूया आता पुढे कसं होत आहे.
आम्ही राहत असलेली धर्मशाला ही हनुमानगडीच्या एकदम समोर होती. समोर जी दिसते आहे ती आहे हनुमानगडी. मंदिर एका गडावर असल्याकारणाने मंदिराला हनुमानगडी असे म्हणतात. अयोध्या स्टेशनवरून हॉटेलवर यायला आम्हाला जी ई ऑटो मिळाली होती सेम तशीच ई ऑटो आम्हाला शरयू नदीकडे जाताना सुद्धा मिळाली. या ई ऑटोचे चार्जेस हे साधारण वीस रुपये आहेत, जे गव्हर्नमेंट डिसाइडेड आहेत. आणि या एका ऑटोमध्ये साधारण दहा ते पंधरा जण बसतात. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे माणसं बसलेली आहेत.
तर आता जे छोटे बस टाईप रिक्षा असतात त्याच्यात बसून आम्ही चाललोय शरयू नदीकडे. अंकिता आहे, पप्पा आहे, आजी आणि आई दोघी जणी येत आहेत पाठीमागून. आणि आता आम्ही चाललोय शरयू नदीकडे. बघूया आता शरयू नदीच्या इथे आम्हाला आरती भेटते का, कारण की ऑलरेडी आमची ट्रेन उशीर झालेली म्हणून आम्हाला पुढचा सगळा कार्यक्रम उशिरा करायला लागला. अजून हनुमानगडी राम मंदिर आम्ही काहीच केलं नाही. सगळ्यात पहिला आम्ही कार्यक्रम ठेवला शरयू नदीची आरती, जी करण्यासाठी तुम्हाला रामघा रामघाट या ठिकाणी यायचं आहे आणि वीस रुपये घेते ती जी ऑटो रिक्षा असते ती. आणि तशा दीडशे टोटल ऑटो रिक्षा आहेत राम मंदिर संस्थानातर्फे आणि प्रशासनातर्फे चालू केलेले आहेत. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला राम मंदिर जे चा मेन गेट आहे तो तिथून आणि हनुमानगडीच्या इथून या रिक्षा मिळून जाते. सो त्या पकडा रामघाटावर यायचं असेल शरयू नदीची आरती करायला तर तिथून तुम्हाला रिक्षा नक्की मिळेल.
इतरांपेक्षा थोडं लवकर आल्याने आम्हाला एक ॲडव्हान्टेज मिळाला. मला, आईला आणि आजीला आम्हाला या पहिल्या लाईनीत बसायला इथे जागा मिळाली. हिंदू मान्यतेनुसार ज्या सात पवित्र नद्या आहेत, ज्याला सप्तसिंधू असं म्हणतात, त्या सात पवित्र नद्यांपैकी एक म्हणजे माता शरयू.
तर आता शरयू नदीची आरती झाली आहे, जी संध्याकाळी दररोज संध्याकाळी साडेसहा वाजता असते. तर तुम्ही शरयू नदीच्या रामघाटावर येऊ शकता आणि तिथे ही सुंदर शरयू आरती बघू शकता. मंत्रपुष्पांजली पण झाली आहे आणि आम्हाला शरयू नदीचा प्रसाद पण मिळालाय. आता आम्ही जातोय पुढे, जिथे आमचं हॉटेल आहे, होमस्टे आहे तिथे, आणि बघूया पुढे काय.
शरयू नदीकडून राम मंदिराकडे जाताना या दिवांची रोषणाई केलेल्या लता मंगेशकर चौकाकडे जाण्यासाठी नक्की विसरू नका.
आता शरयू नदीची आरती संपवून आम्ही सर्वजण आलोय हनुमान गडीला. सो अयोध्येमध्ये अयोध्येचे कोतवाल किंवा अयोध्येचे रक्षक मानले जातात ते म्हणजे हनुमान. सो आम्ही चाललोय आता हनुमान गडीला. प्रॉपर असा किल्ला टाईप थोडंसं आहे बाहेरच्या साईडने, जे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवीन. ते ॲक्च्युली माझ्या हॉटेलच्या थोडंसं बाहेरच आहे, त्यामुळे मला ते समजून आलं, त्यामुळे त्याला कदाचित गड बोलत असेल. आणि श्रीरामाचं दर्शन घेण्या अगोदर हनुमानाची परमिशन किंवा आज्ञा घेतली जाते आणि त्यानंतरच श्रीरामाचं दर्शन घेतलं जातं. इथे खूप मोठे बॅरिकेड्स लावलेले आहेत, त्याच्या व्यतिरिक्त त्याच्यामधून न जाता आम्ही डिरेक्टली चाललोय. आता पुढे गर्दी तर असणारच आहे. आता बघूया हनुमानगडीचं दर्शन घेतल्यावर जर थोडासा वेळ उरला तर आम्ही पुढचं शेड्यूल काय आहे ते बघू. हनुमानगडीला आता आपण पोहोचलोय आणि समोर जी दिसते ती भली मोठी लाईन आहे, ती हनुमानगडीला जाण्यासाठी आहे. ही गर्दी ॲक्च्युली अर्धा एक तासाचीच असते, लगेच तिथे दर्शन होतं, त्यामुळे पण ही गर्दी अशी आहे. तुम्ही बघू शकता गर्दी केवढी आहे. तर रात्रीचं डिनर करून आता आम्ही चाललोय आमच्या घरी. अयोध्येमध्ये तुम्हाला सगळीकडे व्हेज जेवण मिळेल, साधारण एकशे वीस रुपयामध्ये थाळी वगैरे मिळेल. तर आज सकाळी आम्ही आमच्या रेस आमचं जे होमस्टे आहे त्याच्या बाजूचंच एक ऑप्शन घेतलेला आणि आता आम्ही एक दुसरा ऑप्शन घेतला जो राम हनुमानगडीच्या थोडासा बाजूला आहे. तर आई पण आहे, आजी पण आहेत, अंकिता आहे आणि आजी पण आहे. कसं वाटलं पप्पा आजचा दिवस? मस्त, एकदम मस्त. आजी तुमका कसा वाटला आजचा दिवस? तर आई तुला? ओके, आई गुंगी हो गई है आज के दिन के लिए. अंकिता भी. तर आता आपण उद्या भेटूया. उद्या आपण राम लल्लाचं दर्शन करणार आहे आणि आजच्या जे शेड्यूलमध्ये होतं की कनक भवन आणि हनुमानगडी करायचं, तर ते राहून गेलं ॲक्च्युली. उद्या ट्राय करूया, कारण उद्या अकराची काशीला जायला परत ट्रेन आहे. सो सगळं मॅनेज झालं पाहिजे, तर मग बघूया आपण.
सो फायनली आज नवीन दिवस सुरू झालेला आहे. आम्ही आहोत अयोध्येमध्ये. पाठी बघू शकता तुम्ही धुकं काय आहे, म्हणजे समोरचा व्यक्ती कोण उभा आहे ते पण दिसत समजत नाहीये. तोंडातून बोलताना सुद्धा वाफा निघतायत. जय जय श्रीराम. आणि आता इथून आम्ही जातोय, बऱ्याच गाड्या वगैरे इथून भरून चालल्या आहेत. आणि खरं तर आज खूप सुंदर क्षण आहे, कारण की पाचशे वर्षाच्या प्रतीक्षेनंतर जे हिंदूंना आपल्याला मंदिर मिळालेलं, त्या मंदिरात म्हणजे श्रीरामाच्या मंदिरात चाललोय. श्रीराम हा भारतवर्षीयांसाठी, हिंदू धर्मासाठी एक जिव्हाळ्याचा विषय होता आणि फायनली आम्ही त्या मंदिरात चाललोय. लकीली <clears throat> जानेवारी महिन्याच्या एकवीस तारखेलाच मंदिर बांधलेलं होतं आणि आम्ही त्याच तारखेला इथे आलेलो आहोत. आई, आजी सगळे हळूहळू चालत येत आहेत आणि आता आम्ही जातोय.
हिंदू, बौद्ध आणि जैन या तिन्ही धर्मांच्या प्राचीन ग्रंथामध्ये अयोध्येचा उल्लेख आढळतो. जैन धर्मातील मान्यतेनुसार तर भगवान ऋषभदेव, अजितनाथ, अभिनंदननाथ, सुमितनाथ आणि अनंतनाथ या पाच तीर्थंकरांची जन्मभूमी ही अयोध्यात सांगितली जाते. तर हिंदू मान्यतेनुसार अनेक इक्ष्वाकू वंशातील राजांची राज्यभूमी असलेल्या किंवा कर्मभूमी असलेली हीच रामजन्मभूमी श्रीराम व अन्य भावंडांची जन्मभूमी आहे. पुढे क्रूर परकीय लुटेरा बाबर याच्या आदेशावरून मंदिर तोडून येथे मशीद बांधली गेली. त्यानंतर मात्र हिंदू आपल्या प्रिय रामलल्लाची पूजा येथील एका झोपडीतच करत असे. मात्र दोन हजार एकोणीसच्या या ऐतिहासिक निर्णयानंतर पाचशे वर्षांनी आजचे हे राम मंदिर उभे राहिले आहे. गर्दी आटोक्यात आणण्यासाठी हे अशा प्रकारचे बॅरिकेड्स मंदिर प्रशासनाद्वारे सर्वत्र लावण्यात आले आहेत.
जय श्रीराम.
अयोध्येच्या श्रीराम मंदिरात असलेली मूर्ती ही नेपाळमधील गंडकी नदीच्या शालिग्राम शिळेपासून बनवलेली आहे. ही मूर्ती साधारण पाच वर्षांच्या श्रीरामाच्या बालक स्वरूपातील आहे. या महाकाय गर्दीबरोबर तुम्हीही पुढे येता आणि फायनली तो क्षण येतो. साधारण चार ते पाच हजार लोकांच्या मध्ये तुम्ही असता. तुमचा मेंदू पाचशे वर्षांचा रक्तरंजित इतिहास आठवतो, पण तुमचं मन मात्र पाच वर्षांच्या शाळीग्राम शिळेत कोरलेल्या त्या लहान रामलल्लाच्या मनमोहक रूपामध्ये स्थिरावलेलं असतं. डोळ्यात आलेले अश्रू त्या राम मंदिराला घडलेला वनवास आठवतात आणि श्रीरामांचे मोहक रूप मनात साठवून तुम्ही सुद्धा धन्य झालेले असता.
जय श्रीराम, जय श्रीराम. तर नुकतेच आम्ही अ, श्रीरामाचं मंदिराचं दर्शन घेऊन आलोय आणि तो जो क्षण होता ज्या वेळेला आम्ही प्रभू श्री रामलल्लाच्या मूर्तीला बघितलं, तो क्षण एकदम अ, अ, म्हणजे अविस्मरणीय होता, कारण की डोळ्यात पाणी आलं. तर आजीला कसं वाटलं? आजी तुम्हाला एकदम चांगला वाटला? दर्शन कसा झाला? व्यवस्था? आणि आई पप्पा. सो जय श्रीराम.
प्रभू श्री रामचंद्रांच्या त्या मोहक दृश्याचं दर्शन घेऊन आम्ही निघालो दशरथ भवन आणि कनक भवनाकडे. पुढे वाटेत चालताना आम्हाला काही नेपाळची मंडळी देखील भेटली.
आप सब नेपाल से हो? जय श्रीराम.
माता सीतेची जन्मभूमी असलेलं नेपाळ हे प्रभू श्री रामचंद्रांचं सासर आहे. हनुमानगडीपासून अगदी वॉकिंग डिस्टन्सवर आहे तो म्हणजे हा दशरथ महल. दशरथ महाल हे इक्ष्वाकू कुळातील महान राजा प्रभू श्री रामचंद्रांचे वडील राजा दशरथ यांचा महाल आहे. पौराणिक कथानुसार अशी मान्यता आहे की प्रभू श्री रामचंद्र व त्यांच्या चारही भावंडांचं बालपण हे याच महालाच्या अवतीभोवती कुठेतरी झालेलं आहे. दशरथ महल या ठिकाणीही प्रभू श्री रामचंद्रांची आपल्या चारही भावंडांसोबत ही बाल्यावस्थेतली मूर्ती येथे आहे. या गृहस्थांना डोळ्यांना दृष्टी नाहीये, पण मनात रामाचा भाव असल्याने ते गीत रामायण ब्रेल लिपीचा यूज करून वाचत आहेत. तर आता आपण आलोय दशरथ भवनमधून कनक भवनाकडे. अगदी वॉकिंग डिस्टन्सवर आहे. कनक म्हणजे सोनं, नावाप्रमाणे हा महाल सोन्यासारखा आहे. पौराणिक मान्यतेनुसार लग्नानंतर माता कैकेयीने सीतेला मुदिखाईमध्ये हा कनक भवन दिलेला होता. तर कनक भवनातच राम, लक्ष्मण आणि सीता यांची संगमरवरात बनवलेली सोन्याचं मुकुट परिधान केलेली ही मूर्ती आहे. तर आता आम्ही कनक भवनातून बाहेर आलेलो आहेत आणि आता आम्ही जातोय आमच्या हॉटेलमध्ये. तिथे आम्ही चेकआउट करणार आहे आणि त्यानंतर लगेचच आम्ही जाणार आहोत अयोध्या धाम रेल्वे स्टेशनला. आमचा अयोध्येचा प्रवास हा इथेच संपलेला आहे. आता आम्ही जातो आहोत वाराणसीला. तर हे आहे अयोध्या धाम जंक्शन. इथूनच पुढची माझी वाराणसीला जाण्याची ट्रेन आहे. आणि फायनली अयोध्येचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.